आज चला, तुम्ही बागेत जातोय.
कशाला? कशाला चालत बागेत?
आंबे तोडायला.
हे दोन मामा दोघे फोनवर.
हे बघा कासू स्टेशन. बाय. हा बघा महादेवाचं मंदिर.
ओ बाई, निश्चित मी इकडून दगड डायरेक्ट पाण्यात टाकला.
बघा बालाजी नंदाजी मंदिर आहे.
अरे काय घेता ते काय? हा काय?
शाल आहे माझ्यावर.
छोटे जांभळ आहे, अजून पिकले नाहीत ते जांभळ.
ते बघा JSW वाल्या कंपनीने किती सारे झाड लावलेलं आहे. माझ्या मम्मीला पण झाडं लावायला आवडते, तुम्हाला माहितीच असेल.
हा, जाऊन दे, ठेवा. ते झाडा सोडा दिला ते.
काय?
निर्व्यसनी राहील. काय बोलायला लागला तुला त्याने? दक्ष वाच जरा, दक्ष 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 आमचा कसा वाचला? दक्ष वाच नको जरा. दक्ष तिकडे वाचा सांग काहीतरी. चल.
प्रयत्न केल्याशिवाय हार मानणार नाही.
काय?
<laughs>
सर्व सर्व सगळं खतम.
सुस्वागतम. झाला, या इकडे दुका वाटलास, या इकडं.
चला चला या.
इथं बघा, भारताचा नकाशा बनवलेला आहे.
जसं आपल्या काजूच्या बिया खातो ना, तसं आहे बाबू.
काय करता तुम्ही? हा? काय करता रे?
दगड बाप्पा, दगड भेटतात.
कशाला?
इकडं भेटतात, इकडं.
सगळ्यांना.
काय भाई,
तेरे से आगे.
तेरे आगे.
ए, हा ना, हा ना, खेळ हे बकवास खेळ आहे.
Happy and the winner. ए बाबा बाबा.
असं आहे काय? माझ्यावर राज्य आलाय. मग आता काय बोलायचं? ये पकडलाय ना. असं आहे काय? असं आहे काय? आता बशी बशी बशी.
लहान पोऱ्या खेळतोय.
हा, मग मी लहानच आहे अजून, माझं लग्न नाही झालंय. अब हा पकडला, हा out.
ए मग नाही, तुम्ही आला पकडलं, मग ह्यो पकडेल, तुम्ही वरती.
Out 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 out. असं आहे काय?
ए तू खाली ना, तू पकडशील.
तू पकड आता आम्हाला.
अरे तू पकड.
आउट.
मामाजी का घोडा पादा, मामाजी का घोडा पादा. अरे रबर घे. हा, कोण पादा बोल. ए रिटर्न जा, गोल कर. ए तुझ्या मागे आहे.
उचलला आणि परत.
बाय.
जा.
गौरी दीदी आणि तनिष मुंबईला निघालेले आहेत आणि कारण त्यांच्या मम्मी पप्पांनी रिटर्न बोलवलेला आहे. मिस you Gauri दीदी आणि तनिष, परत या आमच्या गावाला. बाय.